हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत दुधी भोपळ्याची रस्सा भाजी. या भाजीमध्ये आपण चण्याच्या डाळीचा वापर करणार आहोत. भाजी फार छान होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही बघतच असाल, सर्वप्रथम येथे मी दुधी भोपळा आणि भिजलेली चण्याची डाळ घेतलेली आहे. दुधी भोपळ्याचे असे काप करून घ्यायचे आहेत. येथे मी हे सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता मध्यम आचेवर एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा आणि चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये जिरेसुद्धा घालायचे आहे व ते पण ते घालून झाल्यानंतर तेही चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघतच असाल, कांदा, हिरव्या मिरच्या आणि जिरे यांना तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची आहे. कांदा चांगला खरपूस होईपर्यंत तळायचा आहे, त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये चिरलेला टमाटरसुद्धा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. टमाटर चांगले तेलामध्ये तळून झाल्यानंतर ते चांगले गळल्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये येथे आपण हळद, लाल तिखट, लाल मसाला आणि धने जिरे पावडर घातलेले आहे. त्याचबरोबर तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. मीठही येथे घातलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर त्याला चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीची चव वाढते, त्यामुळे आपण येथे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला आहे. आता हे सर्व चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. त्यांना एकत्र करून चांगले एकजीव करायचे आहे. तुम्ही बघतच असाल, येथे सर्व जिन्नस तेलात चांगले परतून झालेले आहेत. हे मसाले तेलात सर्व चांगले तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण दुधी भोपळा आणि भिजलेली चण्याची डाळ घालणार आहोत. तुम्ही बघू शकता, येथे मी दोन्ही घातलेले आहे. दुधी भोपळा आणि चण्याची डाळ यांना मसाल्यांमध्ये चांगले एकत्र करून त्यांना चांगले एकजीव करायचे आहे. हे सर्व चांगले एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचे आहे. पाणी घालून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून ते चांगले शिजवू द्यायचे आहे.
थोड्या वेळाने झाकण काढून बघायचे आहे. येथे आता भाजीला उकळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अजून पाच दहा मिनटं तरी भाजीला चांगले शिजू द्यायचे आहे. त्यामुळे झाकण पुन्हा ठेवून भाजीला चांगले शिजू द्यायचे आहे. आता येथे भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. येथे दुधी भोपळाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा दुधी भोपळ्याची रस्सा भाजी बनवा, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.